नमस्कार. अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नरेंद्र मोदी हस्ते या जिल्ह्यातून होणार आहे PM किसान योजनेचा 21वा हप्ता हस्तांतरित. शेतकरी मित्रांनो, बातमी काय आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील शेतकऱ्यांसाठी सरकारने खास योजना राबवलेली आहे. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2000 रुपये दिले जातात. दरम्यान आता 21व्या हप्ता कधी येणार असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. वर्षातून 3 वेळा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार सरकार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे जमा करण्याची शक्यता आहे. आतापर्यंत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामध्ये सध्या बिहार विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे. ही निवडणूक 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबर रोजी होणार आहे. दरम्यान या निवडणुकीच्या आधी पैसे दिले जातील शेतकरी मित्रांनो, म्हणजेच निवडणुकाच्या मधामध्ये किंवा निवडणूक झाल्यानंतर हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, काही राज्यांमध्ये PM किसान योजनेचा हप्ता देण्यात आलेला आहे. 26 सप्टेंबर रोजी कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेशामधील शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, या राज्यामध्ये पूर परिस्थितीमुळे निर्माण झाली होती, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आधीच पैसे दिले आहेत. शेतकरी मित्रांनो, जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांना देखील 7 ऑक्टोबर रोजी पैसे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इतर राज्यातील शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना 2019 रोजी सुरू करण्यात आली होती. या योजनेत आतापर्यंत 20 हप्ते देण्यात आले आहे. दरम्यान आता 21वा हप्ता फक्त KYC केलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. म्हणजे महत्त्वाची बाब काय आहे शेतकरी मित्रांनो, की ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे त्या शेतकरीच 21व्या हप्त्याचा लाभ घेऊ शकतात. हप्ता मिळवण्यासाठी KYC अनिवार्य आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरच KYC करावी. म्हणजेच <coughs> KYC लवकर करून घ्या आणि 21वा हप्ता तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला जर व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.